राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. रेल्वेच्या कन्फर्म तिकिटावर कुटुंबियांना प्रवास शक्य. शिवसेनेचे नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका. बिहारच्या आरा सिव्हिल कोर्ट परिसरात स्फोट, महिलेसह तिघांचा मृत्यू. लोकसभा युवा काँग्रेसच्या वतीने केंद्र सरकारने लागू केलेल्या नवभूमी अधिग्रहण अध्यादेश परत घ्यावा याबाबतचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महर्षी मार्कंडेय जयंती आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांची नांदेड येथे जयंती साजरी. आता बातमीपत्र विस्ताराने. रेल्वे प्रवासाचं तिकीट कन्फर्म असताना ऐनवेळी तुमच्याऐवजी दुसरी व्यक्ती जाण्याचं ठरलं तर तिकिटाचे पैसे फुकट जाण्यामुळे नाराज होण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे दुसऱ्या व्यक्तीचे तिकीट काढण्यासाठी धावपळ करण्याचीही गरज नाही, कारण आता कन्फर्म तिकिटावर तुमच्याऐवजी रक्ताच्या नात्यातली व्यक्तीही प्रवास करू शकेल. ट्रेन निघण्याच्या 24 तास आधी माहिती रेल्वेला लेखी देणं अनिवार्य असेल. तुमच्या तिकिटावर तुमचे आई, वडील, भाऊ, बहीण, मुलगा, मुलगी, पती किंवा पत्नी यापैकी एक जण प्रवास करू शकेल. मात्र नव्या तिकीटधारकांना ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्यामुळे प्रवास रद्द झाल्यामुळे होणाऱ्या मनस्तापात भर पडण्याऐवजी दिलासाच मिळणार आहे. एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याऐवजी दुसरा सरकारी कर्मचारीही कन्फर्म तिकिटावर 48 तास आधी ही माहिती रेल्वेला लेखी देऊन प्रवास करू शकेल. प्रमाणित शैक्षणिक संस्थेतील एखाद्या विद्यार्थ्याऐवजी दुसरा विद्यार्थीही प्रवास करू शकेल. मात्र या संस्थेच्या प्रमुखांना 48 तास आधी माहिती रेल्वेला लेखी देणं अनिवार्य असेल. IRCT तर्फे नवीन योजना लागू झाली असून त्यामुळे प्रवाशांना होणारा मनस्ताप कमी होणार आहे. शिवसेना आणि भाजपचा संसार पुन्हा एकदा नव्याने थाटला खरा, पण ग्रहकलह आणखीही सुरू आहे. बाळकडू सिनेमातल्या डायलॉगचा आधार घेत शिवसेनेचे नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. मुख्यमंत्र्यांनी 2 नंबरचे पैसे घेऊ नये आणि मराठी माणसांना मुंबईत स्वस्तात घर द्यावी असा टोला कदम यांनी लगावलाय. तर कदम यांचं वक्तव्य दुर्दैवी आहे, पण त्यांचं वक्तव्य मनोरंजक असंच आहे, असा पलटवार एकनाथ खडसे यांनी केलाय. तर रामदास कदम यांच्या वक्तव्याचा भाजपचे नेते आणि महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी खरपूस समाचार घेतला. पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचं विधान दुर्दैवी आहे, परंतु आजपर्यंत कदम यांच्या वक्तव्याशी जनता फारशी काहीही दखल घेत नाही.
आणि आम्हीही काही घेत नाही, त्यामुळं मनोरंजन म्हणून त्याकडे पाहावं. जर पुराव्यानिशी आरोप केले तर त्याला अर्थ आहे. विशेष म्हणजे कदम स्वतः मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात आहे याचं भानही त्यांना नाही, असा सल्लावजा टोला खडसे यांनी लगावला आहे. बिहारमधील आरा शहर स्फोटाने हादरलं. आरा सिव्हिल कोर्ट परिसरात झालेल्या स्फोटात 3 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये एक महिला आणि पोलीस कॉन्स्टेबलसह तिघांचा समावेश आहे. सिव्हिल कोर्टात कैद्यांना घेऊन जात असताना सकाळी 11च्या सुमारास हा स्फोट झाला. यात तिघांचा मृत्यू झाला असून 12 नागरिक जखमी झाले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
26 जानेवारीच्या मुहूर्तावर फ्लावर अँड फ्लावरची नवीन अरेंजमेंट.
26 जानेवारीच्या खास कार्यक्रमांसाठी खास बुक्यांची सुविधा.
तिरंगा बुके, प्रोटोका बुके आणि पुष्पचक्रही.
26 जानेवारीपर्यंत नक्की भेट द्या. संपर्कासाठी पत्ता Flowers and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded.
संपर्क 9423785456, 7350625656.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. केंद्र सरकारने लागू केलेला नवा भूमी अधिग्रहण अध्यादेश जेव्हापासून भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आले आहे तेव्हापासून त्या सरकारचे धोरण हे शेतकरी व शेतीवर आधारित इतर उद्योग ज्यांचे नुकसान करण्याचा प्रयत्न करीत आहेत. वास्तविक पाहता भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या केलेल्या कष्टाची, त्यांनी शेतात पेरलेल्या पिकांची की ज्यांच्या नैसर्गिक आपत्तीमुळे विल्हेवाट लागते अशा शेतकऱ्यास त्यांना त्यांच्या शेतीमालाचा योग्य तो भाव मिळत नाही. त्यातूनच जे लहान शेतकरी खेडोपाडी राहतात त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. देशामध्ये शेतीमध्ये पेरण्यासाठी लागणारे खत, युरिया इत्यादींची कमतरता असल्यामुळे जाणीवपूर्वक निर्माण केलेला तुटवडा यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यातच सावकारी ओझे यामुळे शेतकरी आत्महत्या करण्यासारखा पर्याय अंमलात आणत आहे. त्यातूनच सरकारने संबंधित नवा अध्यादेश जारी करून शेतकऱ्यांच्या दुःखावर मीठ लावण्याचे काम केले आहे. सरकारने देशाचा कारभार स्वीकारल्यापासून 9 वेळेस अध्यादेश लागू केलेले आहेत, ज्यामध्ये अतिशय घाईने निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यातच एक भाग म्हणून भूमी अधिग्रहण अध्यादेश लागू केला आहे, जो की शेतकऱ्यांच्या गरिबाच्या हिताचा नाही. हा अध्यादेश ब्रिटिश शासन 1894च्या भूमी अधिग्रहण अध्यादेश कानूनच्या सारखा आहे. या अध्यादेशामुळे शेतकऱ्यांची जमीन त्यांच्यापासून हिरावून घेतली जाईल. त्यामुळे असे निवेदन नांदेड लोकसभा युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. महर्षी मार्कंडेय जयंतीनिमित्त नायगाव येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णालयांना फळ वाटप करण्यात आले. त्यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चव्हाण, माधवराव नरतावार, लक्ष्मण चन्नावार, साईनाथ चन्नावार, ओमसाई नरतावार उपस्थित होते. तसेच नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकातर्फे आज दुपारी 11 वाजता नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस मुख्य शासकीय इमारत तिसरा माळा प्रशिक्षण हॉल येथे आनंद चव्हाण उपमहापौर महानगरपालिका नांदेड यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विनय गिरडे पाटील, सभापती किशोर कदम, नवल पोकर्णा, रत्नाकर वाघमारे, उपायुक्त PP Bankalwad, मुख्य लेखाधिकारी व्यंकटेश जिंदम व इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. रेल्वेच्या कन्फर्म तिकिटावर कुटुंबियांना प्रवास शक्य. शिवसेनेचे नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका. बिहारच्या आरा सिव्हिल कोर्ट परिसरात स्फोट, महिलेसह तिघांचा मृत्यू. लोकसभा युवा काँग्रेसच्या वतीने केंद्र सरकारने लागू केलेल्या नवभूमी अधिग्रहण अध्यादेश परत घ्यावा याबाबतचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महर्षी मार्कंडेय जयंती आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांची नांदेड येथे जयंती साजरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.